सहा फेब्रुवारीपासून सोन्याचा हंडा घेऊन लक्ष्मी ठोठावेल सिंह राशींच्या मंडळींचे दार. द्वादश योगाने होऊ शकाल लखपती. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ सांगत आहे तुमचा माझ्या स्वामींची कृपया चॅनलमध्ये. सहा फेब्रुवारीपासून सिंह राशीच्या लोकांसाठी सोन्याचा काळ. द्वादश योगामुळे होणार आर्थिक प्रगती आणि लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळणार. पूर्णांक सहा दशांश फेब्रुवारीपासून सिंह राशीच्या व्यक्तींना आर्थिक, व्यावसायिक आणि वैयक्तिक जीवनात प्रगतीचे शुभ संकेत मिळणार आहेत. द्वादश योगामुळे ग्रहांची स्थिती तुमच्यासाठी अतिशय अनुकूल राहणार आहे. श्री लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर ठोठावेल आणि संपत्ती प्राप्तीचे नवे मार्ग खुलतील. योग्य निर्णय आणि परिश्रमाच्या जोरावर तुम्ही लखपती होण्याची संधी साधू शकाल. द्वादश योग म्हणजे काय? द्वादश योग हा शुभ योग मानला जातो, ज्यामध्ये ग्रहांच्या अनुकूल स्थितीमुळे आर्थिक आणि व्यावसायिक प्रगतीचा मार्ग मोकळा होतो. सिंह राशीसाठी हा योग विशेष शुभ असल्याने मोठ्या आर्थिक यशाची शक्यता निर्माण होते. सिंह राशीवरील द्वादश योगाचा परिणाम. एक. आर्थिक स्थैर्य आणि संपत्ती वाढ. तुम्हाला विविध स्रोतांमधून आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. नोकरीत प्रमोशन मिळण्याची शक्यता आहे. व्यवसायात वाढ होईल आणि नवीन संधी तुमच्यासमोर येतील. जुने थकलेले पैसे परत मिळतील. दोन. व्यवसायात मोठे बदल आणि यश. नवीन प्रकल्पांना सुरुवात करण्यासाठी हा काळ अत्यंत अनुकूल आहे. व्यवसाय विस्तारासाठी भांडवल उभे करण्याचे प्रयत्न यशस्वी होतील. जुने भागीदार किंवा नव्या संपर्कांमुळे व्यवसायात भरभराट होईल. तीन. गुंतवणूक आणि संपत्ती व्यवस्थापन. जमिनीच्या खरेदी विक्रीत फायदा होईल. शेअर बाजारात गुंतवणूक फायदेशीर ठरेल. सोन्यात गुंतवणूक करणे विशेष लाभदायक ठरेल. चार. कौटुंबिक समाधान आणि समृद्धी. घरात आर्थिक स्थैर्यामुळे सुखद वातावरण निर्माण होईल. धार्मिक कार्य किंवा सण उत्सवांचे आयोजन होण्याची शक्यता आहे. कुटुंबातील सदस्यांसोबत संबंध सुधारतील. पाच. प्रभावशाली लोकांचे सहकार्य. समाजात प्रतिष्ठा वाढेल आणि प्रभावशाली लोकांची साथ मिळेल. सरकारी कामांमध्ये प्रगती होईल. शुभ काळात कोणते उपाय करावेत? एक. आर्थिक उपाय. पैशांचे योग्य नियोजन करा. नवी गुंतवणूक करण्यासाठी तज्ज्ञांचा सल्ला घ्या. अनावश्यक खर्च टाळा. दोन. धार्मिक उपाय. श्री लक्ष्मी पूजन. शुक्रवार किंवा पौर्णिमेला लक्ष्मी पूजन करा. दानधर्म. गरजू लोकांना पिवळ्या रंगाचे वस्त्र आणि गहू दान करा. तीन. मंत्र जप. दररोज सकाळी स्नानानंतर खालील मंत्राचा अकरा वेळा जप करा.
ओम श्री महालक्ष्मी नमः. चार. कक्ष किंवा वास्तू उपाय. घरात मुख्य दरवाजाजवळ स्वच्छता ठेवा. घराच्या उत्तर पूर्व कोपऱ्यात धनलक्ष्मीचे चित्र किंवा मूर्ती स्थापित करा. सिंह राशीच्या लोकांनी काय टाळावे? भावनिक निर्णय घेणे टाळा, विशेषतः आर्थिक व्यवहार करताना. जुगार किंवा अतिशय जोखमीच्या गुंतवणुकीपासून दूर राहा. गैरव्यवहार किंवा शॉर्टकटने पैसे मिळवण्याचा प्रयत्न करू नका. सहा फेब्रुवारीपासून सिंह राशीसाठी सुरू होणारा हा काळ आर्थिक, व्यावसायिक आणि कौटुंबिक प्रगतीचा आहे. मेहनत, योग्य नियोजन आणि सकारात्मक दृष्टिकोन यामुळे तुम्हाला श्रीमंतीचे वरदान मिळेल. ग्रहांचा अनुकूल योग आणि श्री लक्ष्मीच्या कृपेने तुम्ही खऱ्या अर्थाने समृद्ध जीवनाचा आनंद घेऊ शकाल. सहा फेब्रुवारीपासून सिंह राशीसाठी सुरू होणारा हा शुभ काळ आर्थिक प्रगतीचे नवे दरवाजे उघडणार आहे. मेहनत आणि सकारात्मक दृष्टिकोन यामुळे तुम्हाला लक्ष्मीचे वरदान मिळेल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त विवाह विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.